नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तीन वर्षापासून परीक्षा पेपर सेटिंगचे मानधनच मिळालेले नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील विविध विषयांच्या पेपर सेटिंग करणाऱ्या प्राध्यापकांना मागील दोन ते तीन वर्षापासून मानधनाची रक्कम मिळालेली नाही. वारंवार मागणी करूनही विद्यापीठाने हे मानधन अद्याप दिलेले नाहीत. विद्यापीठाच्या वतीने विविध अभ्यासक्रमाच्या परीक्षा दरवर्षी घेण्यात येतात. या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका तयार करण्यासाठी आणि त्यांचे मॉडरेशन करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञ प्राध्यापकांना निमंत्रित केले जाते. या कामासाठी विद्यापीठाने मानधनाची रक्कमही ठरवून दिलेली आहे. मात्र या प्रश्नपत्रिका तयार करणारा तसेच मॉडरेशन करणाऱ्या प्राध्यापकांना ठरलेले मानधन देण्यात विद्यापीठ उदासीन आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून अनेक प्राध्यापकांना हे मानधन मिळालेले नाही. काही प्राध्यापकांनी विद्यापीठाकडे मानधन अर्ज मिळण्याबाबत वारंवार मागणी करूनही त्यांना प्रश्नपत्रिका तयार करण्याच्या कामाचे मानधन देण्यात आलेले नाही. दोन महिन्यांनी दिले जातील, तीन महिन्यांनी खात्यात जमा होतील अशी विविध कारणे विद्यापीठाच्या वतीने दरवेळी सांगितली जातात. करोना कालावधीत ज्यांनी पेपर सेटिंग तसेच मॉडरेशन केले त्यांचेही मानधन विद्यापीठाने अजूनपर्यंत दिलेले नाही, अशी टीका प्राध्यापकांनी केलेली आहे. पदवी, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रमाचे पेपर सेटिंग करण्यासाठी प्राध्यापकांना पेपर सेटिंगसाठी मिळणारे हे मानधन फार तुटपुंजे असून त्या मानधनाची रक्कम फार जास्त नसून देखील दोन ते तीन वर्षापासून ही मानधन दिल्या गेलेले नाही. प्राध्यापकांनी हजारो रुपये विद्यापीठाकडे अडकून आहेत. ही रक्कम देण्याच्या देखील विद्यापीठाने तीन तीन वर्ष दिरंगाई करीत आहे. ही आश्चर्याची बाब असल्याचे प्राध्यापकांचे म्हणणे आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.